नाही नाही नाही.
त्यांच्या
मला बाट घ्यायची.
घड्याळ शिवसेनेचं
हॅलो, नमस्कार. या ठिकाणी डीके अण्णा स्वगृही परतलेत. हॅलो, अण्णांचं घरांचे विलुप्त झालं होतं, ते स्वगृही परतले, त्याबद्दल आपण काय म्हणतात?
नाही, स्वगृही परत येण्याचा विषयच नाही, ते आमच्याबरोबरच आहेत आणि जसं आम्ही राजकारणात आलो तेव्हापासून ते बरोबर आहे आणि आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ते बरोबरच होते. आता तर महायुतीच्या माध्यमातून आम्ही समोर आलेलो आहोत आणि सातारा जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या ठिकाणी असेल, फलटणला असेल, हे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणेच, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांची, आदरणीय पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, फलटण तालुक्यात एक वेगळी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ती भाजप प्रणित राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांचा आमचा काही संबंध नाही. परंतु आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांची जी राष्ट्रवादी काँग्रेसची जेवढे काही कार्यकर्ते आहेत, मग त्याच्यामध्ये डीके अण्णा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे आज आपल्याबरोबरच त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि ते शिवसेनेचे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याच पाठीमागं ठामपणे भक्कमपणे उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे.
डीके अण्णा पवारला तुम्ही आता प्रचार फेरीत समाविष्ट करून प्रचार करणार?
त्यांचे दोन्ही चिरंजीव बरोबर आहेत, त्यांचे बंधू बरोबर आहेत, त्यामुळे ते सगळेच बरोबर आहेत. त्यांच्या घरी बसलोय आपण आणि आता तरुणांचंच काम असतं जास्ती.
बरोबर आहे. आता या निवडणुकीत तुम्ही आता मला एक सांगा की फलटण नगर परिषद आणि पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शनच्या मध्ये त्या नगर परिषदेचा काय प्रभाव पडू शकतो का सांगा?
आता त्यामुळं सचिन आणि संग्राम दोन्ही त्यांचे चिरंजीव. नगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर 13 प्रभागापैकी 8 प्रभागामध्ये आपण आघाडीवर आहोत. फक्त काही ठिकाणी त्यांना अधिकची जी मतं मिळाली ती ठराविक जे प्रभाग होते आणि ठराविक त्या प्रभागातील ज्या काही जे काही रहिवासी जागा होत्या त्यातून त्यांना मिळाली. तर वास्तविक तसा विचार केला तर बहुसंख्य फलटणकर आज आपल्याबरोबरच आहे आणि ग्रामीण भागातल्या जनतेला सुद्धा सर्व काही समजलेलं आहे आणि या तालुक्याची घडी जी बसलेली आहे, रामरायांनी बसवली आहे, ती विस्कटणार नाही याची काळजी निश्चितपणे सर्व मतदार बंधू भगिनी घेतील याची मला खात्री आहे.
विरोधक असं म्हणतात की हे सुद्धा इलेक्शन आम्हीच मारणार.
अहो, ज्याचं डिपॉझिट जाणार असतं तोही म्हणतो मी निवडून येणार आहे, त्यामुळे त्याच्याकडे फार लक्ष देण्यात काय अर्थ नसतो.
हा, बरं आहे.